जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरत आहात म्हणजे एन टी कास्टवाले विद्यार्थी आहेत, नोमॅडिक ट्राइब्स किंवा भटक्या जमाती तुम्ही म्हणू शकता, A B, N T A, N T B, N T C, N T D या विद्यार्थी मित्रांसाठी पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात त्याच्यावरचा आजचा आपला थोडक्यात पण सविस्तर व्हिडिओ आहे. ठीक आहे, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत प्रत्येकाने पाहायचा आहे. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा माहिती. ठीक आहे, तर जास्त वेळ घेत नाही मी तुमचा. व्हिडिओ जर आवडत असेल लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आज आपण पाहणार आहोत एन टी कास्टवाले जे विद्यार्थी मित्र आहेत फॉर्म भरताना लागणारी आवश्यक कागदपत्र आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं ते म्हणजे जे मेन कॉमन सगळीकडे आहेत ते डॉक्युमेंट आपण पाहूयात. ठीक आहे, आणि जे कंपल्शन आहे एन टी कास्टवाल्या विद्यार्थी मित्रांसाठी कंपल्सरी जो डॉक्युमेंट लागतो तोही याच्यामध्ये आहे, तो मला सांगेल मी पुढे. ठीक आहे, आधी आहे कॉमन सगळीकडे लागतं दहावीचा रिझल्ट म्हणजे दहावीचं गुणपत्रक, त्याच्यानंतर दहावीचं बोर्ड प्रमाणपत्र. फक्त रिझल्टच असावा असं नाही, रिझल्टही लागतो आणि बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा लागतं. त्याच्यानंतर बारावीचं उत्तीर्ण गुणपत्रक म्हणजेच रिझल्ट, बारावीचा रिझल्ट, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट सगळीकडे कॉमन आहे, सगळीकडे लागतच लागतं. हे झाले चार डॉक्युमेंट, एकमेकांना ऑर नाहीये, कंपल्सरी आहेत. ठीक आहे, दहावीचा रिझल्ट, बारावीचा रिझल्ट, दहावीचं बोर्ड प्रमाणपत्र, बारावीचं बोर्ड प्रमाणपत्र, हे झाले चार आपले डॉक्युमेंट. त्याच्यानंतर येऊया आपल्या वय व अधिवास प्रमाणपत्र, डोमासाईल सगळ्यांसाठी लागतं, कॉमन आहे, सगळ्यांसाठी डोमासाईल लागतं. शाळा सोडल्याचा दाखला सगळ्यांना लागतो, पण बऱ्याच विद्यार्थ्यांकडे नाहीये, काहींचा गहाळ झालेला आहे, काहींचा कॉलेजमध्ये सबमिट केलेला आहे, त्यांच्यासाठी ऑर आहे बोनाफाईड, एकमेकांना ऑर आहे हे. ठीक आहे, हे नसेल तर हे, हे नसेल तर हे. शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे तुम्ही एल सी ओके म्हणू शकता. त्याच्यानंतर <clears throat> होमगार्ड प्रमाणपत्र कंपल्शन नाहीये काही याला. हा, जे होमगार्ड मधून आहेत, होमगार्ड कोटामधून ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी हे प्रमाणपत्र कंपल्सरी आहे, सगळ्यांसाठी नाही. होमगार्ड वाल्यांसाठी होमगार्ड प्रमाणपत्र. आधार कार्ड जिथं जा तिथे आधार कार्ड पाहिजेच पाहिजे, त्याच्यामुळे आधार कार्ड कॉमन आहे सगळीकडे. पॅन कार्ड सगळ्यांसाठी लागतं, पासपोर्ट साईजचे फोटो सगळ्यांसाठी आवश्यक आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर जर नावात बदल झाला असेल तर गॅजेट कंपल्सरी लागतं. नावात बदल म्हणजे <clears throat> म्हणजेच काय, तर एखादी मुलगी लग्न होऊन सासरी आलेली आहे, ठीक आहे, स्टोरी सांगत नाहीये, एखादी मुलगी लग्न होऊन सासरी आलेली आहे, माहेरचं आडनाव आणि सासरचं आडनाव चेंज असतंच असतं, काहींचं तर नावही बदलतात स्वतःचं, ठीक आहे. तर असं असेल तर गॅजेट लागतं. पण काही मुलं मुली सगळे त्याच्यामध्ये आहेत असे आहेत की दहावीच्या रिझल्टवर पहिली वेलांटी असेल, बारावीच्या रिझल्टवर दुसरी वेलांटी असेल नावामध्ये, ठीक आहे, कुठे ई डबल ई असेल, कुठे आय असेल, किंवा काही असं काहीही नावामध्ये जर मिस्टेक झाली असेल तरी सुद्धा गॅजेट लागतं. याला म्हणतात नावात बदल होणं, ठीक आहे. तर नावात बदल झाला असेल तर गॅजेट कंपल्सरी लागतं तुम्हाला. नॉन क्रिमिलियर मात्र कंपल्सरी आहे, ठीक आहे. एनटी कास्ट वाल्यांसाठी नॉन क्रिमिलियर कंपल्सरी आहे, लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. एनटी कास्ट असेल, ओबीसी असेल, नॉन क्रिमिलियर कंपल्सरी लागतच लागतं, हे कंपल्शन आहे, ठीक आहे, महत्वाचं आहे, लक्षात असू देत. त्याच्यानंतर रेशनिंग कार्ड, रेशन कार्ड किंवा ज्याला शिधापत्रिका म्हणतो आपण, हे सगळ्यांसाठी लागतं, कॉमन आहे. ड्रायव्हिंग लायसन त्यांनाच लागतं जे पोलीस चालक भरतीमधून फॉर्म भरणार आहात, आणि हे सगळ्यांसाठी आहे. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे लायसन आहे त्या प्रत्येकाने फॉर्म भरायचा, इथे एक जागा आपली सोडायची नाही, ठीक आहे. पोलीस चालक भरतीमधून जे फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी लागतं. आता येऊया इथं भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पोलीस पाल्य कोणी असेल, कोणी खेळाडू असेल, कोणी माजी सैनिक असेल, अनाथ असेल, कोणी होमगार्ड असेल, सगळ्यांसाठी प्रमाणपत्र लागतं. हे सगळ्यांसाठी लागतं असं नाही, पण जे विद्यार्थी मित्र भूकंपग्रस्तामधून फॉर्म भरणार आहेत तर त्यांच्याकडे दाखवायला पुरावा पाहिजे ना की आम्ही भूकंपग्रस्त आहोत, आम्ही त्या भागामध्ये येतो म्हणून, मग त्याचा सर्टिफिकेट तुम्हाला तिथं दाखवावं लागतं. सेम आहे प्रकल्पग्रस्त, कोणी पोलीस पाल्य असेल त्याचंही सर्टिफिकेट तुम्हाला दाखवावं लागतं, खेळाडू असेल खेळाडूचा सर्टिफिकेट तुम्हाला दाखवावं लागतं. सेम सगळं सगळं आहे, सगळ्यांसाठी हे कंपल्सरी नाही. जे यांच्यामधून फॉर्म भरणार आहे, जे या भागामध्ये येतात त्यांच्यासाठी याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे, ठीक आहे. तर हे होते <clears throat> या कास्टवाल्या विद्यार्थी मित्रांसाठी, म्हणजे एनटी कास्टवाल्या विद्यार्थी, N T A, N T B, N T C, N T D या कास्टवाल्या विद्यार्थी मित्रांसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. अजून काही माझ्याकडून माहिती हवी असेल ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कागदपत्रांबाबत काही डाऊट असेल तिथे चर्चा करायची माझ्याशी. सगळ्यांना ऑल the best, Jai Hind.